नमस्कार मित्रांनो, आज आपण डाळिंब बागेसाठी टाबोली या औषधाची माहिती घेणार आहोत. टाबोली हे सुमिटोमो केमिकलचे पॅक्लोबुट्राझोल 40% SC फॉर्म्युल्यामधलं औषध आहे, जे की वनस्पतीच्या वाढीवर नियंत्रण ठेवून फांद्यांना व फुलांना मजबूती देते, जेणेकरून फुलगळ थांबते आणि त्यानंतर आपल्या कळीचा स्ट्रोक चांगला होतो. मुख्यत्वे त्याचा स्प्रे फुले येण्याच्या अगोदर, म्हणजे जेव्हा आपली कळी गुंज अवस्थेत असेल किंवा चौकी अवस्थेत असेल किंवा कुणी फुटत असेल, त्यावेळेस आपल्याला टाबोली औषधाची फवारणी करायची आहे. त्याची फवारणी आपल्याला 30 ml 200 litre पाण्यासाठी आहे, जेणेकरून आपली कळी चांगली होऊन कळीचा चांगला होईल आणि त्यानंतर फळांची फुगवणसुद्धा चांगली होईल. तसेच याचे स्प्रे करताना आपण जे पहिले पाणी देणार आहोत, पहिल्या पाण्याच्या एक दिवस अगोदर याचा स्प्रे करायचा आहे. टाबोली औषध PGR म्हणून त्याचा वापर केला जातो. PGR म्हणजे प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर, म्हणजेच हे अनावश्यक वाढ नियंत्रित करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. म्हणजेच अनावश्यक वाढ नियंत्रित होऊन फुलांची संख्या वाढण्यास मदत होते, त्याचबरोबर सेटिंग चांगल्या प्रकारे होते. त्याचा वापर आपल्याला डाळिंबाला पहिले पाणी देण्याच्या अगोदर म्हणजेच आदल्या दिवशी त्याचा स्प्रे मारायचा आहे. त्याचे स्प्रे मारायचे प्रमाण स्प्रे पहिल्या पाण्याच्या आदल्या दिवशी मारायचा आहे, जेणेकरून आपल्याला ही जे कंद फुटणार आहे, हे कंदांची अनावश्यक वाढ रोखून म्हणजेच असे वॉटरशूट रोखण्याचे काम करणार आहे. म्हणजेच चौकी वाढून फुलांची संख्या वाढवणार आहे. तरी याचा वापर शेतकरी मित्रांनो आपण करून बघायचा आहे, जेणेकरून आपली फुलांची संख्या वाढेल, कंद चांगल्या प्रकारे मोठा होईल आणि मादी कळीचा स्ट्रोक चांगला होईल, जेणेकरून पुढे फळांची फुगवण चांगल्या प्रकारे होईल. धन्यवाद.